एक महत्त्वाची अपडेट यानंतर सविस्तर पाहूया. कर्नाक पुलाचं काम होऊनही सुरू न केल्यानं ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आक्रमक झाली आहे. आज दुपारी 3 वाजता कर्नाक पूल सुरू करण्यासाठी दोन्ही पक्ष एकत्रित आंदोलन करणार आहेत. दुपारी 3 वाजता कर्नाक पूल सुरू करण्यासाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आक्रमक होताना दिसते. याआधी सुद्धा मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं एकत्रितरित्या आंदोलन केलेलं होतं. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून हे दोन्हीही पक्ष एकत्र आलेले होते आणि आता कर्नाक पुलावरून देखील मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये एकमत होताना दिसतंय. वेदांत नेब आपल्याला आणखी सविस्तर अपडेट देतील. वेदांत, आणखी एका मुद्द्यावरून ठाकरेंची सेना आणि मनसेमध्ये जवळीक वाढताना दिसतीये. काय भूमिका आहे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची?
प्रज्ञा, आपण बघितलं मागील अनेक महिन्यांपासून karnak bridge हा बंद आहे. वाहतूक कोंडी त्यामुळे होती आणि त्याचं दुरुस्तीचं काम सुरू होतं आणि त्यामुळेच karnak bridge हा मागील काही महिन्यांपासून बंद होता. आता पूर्णपणे वाहतुकीसाठी खुला होण्यास पूर्णपणे तयार आहे, कामही पूर्ण झालेलं आहे. असं असताना सुद्धा हा वाहतुकीसाठी खुला का केला जात नाही असा सवाल मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं विचारलेला आहे आणि त्यामुळे त्याचं उद्घाटन तातडीने व्हावं अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून सुरू होती आणि आता तातडीने याचं उद्घाटन केलं जावं यासाठी मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्रितपणे आंदोलन करताना आपल्याला दुपारी 3 वाजता पाहायला मिळेल. प्रज्ञा.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर